मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनने आपल्याला एक खुशखबर दिलेली आहे आणि ती खुशखबर अशी की SSC 2024 4187 पदांची भरती निघालेली आहे आणि या पदांसाठी आपण ॲप्लिकेशन फॉर्म 4/3/2024पासून ते 28/3/2024पर्यंत भरू शकतो आणि त्याची लास्ट फी ही 29/3/2024पर्यंत भरू शकतो. आणि यामध्ये या पदासाठी कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे 9, 10 आणि 31 मे 2024पर्यंत याच्या दरम्यान. आणि यासाठी दोन पदे आहेत, सब इन्स्पेक्टर GD आणि सब इन्स्पेक्टर दिल्ली पोलीस. आणि यामध्ये लेवल 6चा पगार भेटणार आहे 35,000 ते 1,12,400पर्यंत. ग्रुप बीची पोस्ट आहे आणि दुसरी पोस्ट आहे ती ग्रुप सीची पोस्ट आहे आणि याचा वेतन श्रेणी 35,400 ते 1,12,000 एवढी असणार आहे. आणि आपण बघू शकता या पोस्टमध्ये sub inspector Delhi police male आणि sub inspector Delhi police female या पद आहेत. आणि यामध्ये टोटल पद आहे पुरुषांसाठी 125 आणि स्त्रियांसाठी आहे 61. आणि आपण पुढे बघणार आहोत सब इन्स्पेक्टर GDमधून एवढ्या जागा तुम्हाला दिसत आहेत. BSFसाठी 892, CISF 1597, CRPF 1172 आणि ITBP आहे 278, SSB 62 अशा या जागांची भरती आहे. टोटल 4001 जागा आहेत. आणि आपण पुढे बघू शकता यामध्ये रिझर्वेशन आहे, म्हणजे कॅटेगरीमधून आपल्याला काही सूट मिळणार आहे SC आणि ST या वर्गासाठी. यामध्ये आपण बघू शकता तुम्ही नॅशनॅलिटी सिटीजन आहात का, म्हणजे तुम्ही भारताचे रहिवासी आहात का. नेपाळ आणि भूटान या बॉर्डरवरचे असाल तर तुम्हाला सर्टिफिकेट मागितले आहेत असे यामध्ये दिसते. यामध्ये age limit आहे 20 ते 25 इयर्स, 2/8/1999 ते 1/8/2004पर्यंत इलिजिबल अप्लाय करू शकतात. आणि आपण बघू शकता कॅटेगरीमधून ST SC 5 years सूट, OBCवाल्यांना 3 वर्षाची सूट, एक्स सर्व्हिसमॅन 3 वर्षाची सूट. आणि पुढे बघू शकता पुढे आहे म्हणजे आपण आता इथं एक्झामिनेशन सेंटर SSC region states UT under jurisdiction of region. तुम्ही कोणत्या रिजनमधून आहे ते निवडू शकता किंवा कोणत्या रिजनमध्ये फॉर्म भरणार आहेत त्या. आणि हे ॲड्रेस ऑफ वेबसाईट आहे, कोणत्या रिजनमध्ये फॉर्म भरणार आहे ह्या फॉर्म तिथल्या ऑफिसची लिंक आहे, आपण बघू शकता. Central region, eastern region, Karnataka, Kerala region, northern region, north east region आणि खाली बघू शकता साऊथर्न रिजन, वेस्टर्न रिजन म्हणजे वेस्टर्न रिजन म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, Madhya Pradesh region MPR, north region NWR. म्हणजे तुम्हाला कळालं असेल तुम्ही कोणत्या याच्यामध्ये फॉर्म भरणार आहेत त्या. आणि स्कीम ऑफ एक्झामिनेशन यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणाल यासाठी सिलेबस काय असतो, तर हा आहे syllabus. General intelligence and reasoning 50 प्रश्न 50 मार्कासाठी, general knowledge and general awareness 50 प्रश्न आणि 50 गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 50 प्रश्न 50 मार्कासाठी. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे गणित. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 50 प्रश्न 50 गुण आणि यासाठी टाईम दिलेला आहे 2 तास. 2 तास वेळ आहे आणि 200 प्रश्न आणि 200 मार्क. आणि हा पेपर काढल्यानंतर तुम्हाला पुढचा पेपर, पेपर नंबर 2 आहे. यामध्ये फक्त आणि फक्त एकच सब्जेक्ट आहे, English language and comprehension. Number of question म्हणजे तुम्हाला टोटल प्रश्न असणार आहे 200 आणि त्यासाठी 200 गुण आणि वेळ दिलेला आहे 2 तास. आणि पुढे यासाठी निगेटिव्ह मार्किंग पण आहे 0.25, म्हणजे तुम्ही 4 प्रश्न चुकले तर तुमचा इकडं बरोबर आलेला 1 मार्क कट होणार. आणि पेपर नंबर 1 झाल्यानंतर तुम्हाला तुमचा physical standard test PST, physical education test PET या दोन टेस्ट द्यायच्या आहे. Physical standard test of full all post म्हणजे प्रत्येक पोस्टसाठी तुम्हाला फिजिकल देणं योग्य आहे. मेल कॅन्डिडेटसाठी हाईट आहे 170 आणि छाती 80 आणि फुगून 85 भरली पाहिजे. आणि ST SC किंवा गढवाल, कुमाऊँ, हिमाचल प्रदेश, गोरखा, डोंगराज, Marathas, Kashmir valley, Leh and Ladakh regions इथून जर तुम्ही बिलॉंग करत असाल स्टेट किंवा सिक्कीममधून बिलॉंग करत असाल तर त्यांच्यासाठी 165 उंची, 80 छाती आणि फुगून 85 मीटर एवढे आहे centimetre. All candidates belonging to schedule tribe.
आणि तुम्ही ST SCचा जर असाल तर 162, छाती 77 आणि फुगवून 82. आणि फिमेलसाठी उंची आहे 157. आणि फिमेल कॅन्डिडेट जर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असतील तर 155 आणि 154 एवढी उंची आहे. आणि त्या फिजिकल टेस्टमध्ये तुम्हाला 100 मीटर रेस इन 16 सेकंद, 100 मीटरसाठी तुम्हाला 16 सेकंद दिले जातील. आणि 1.6 kilometres race in 6.5 minutes, म्हणजे यासाठी तुम्हाला 1600 मीटरसाठी 5.5, 6 मिनटं 5 सेकंद दिले जातील. लाँग जम्प 3.65 मीटर एवढे आहे आणि 3 चान्स भेटतील. हाय जम्प 1.5 मीटर 3 चान्सेस. आणि मुलींसाठी आहे 100 मीटर 18 सेकंद, 800 मीटर 4 मिनटं, long jump 2.7 metre, high jump 0.9 metre. आणि तुम्ही ही एवढी माहिती बघितलेली आहे. आणि शेवटी तुम्हाला सांगायची एवढीच गोष्ट का तुम्ही फोटोग्राफ जो आहे या पद्धतीनं अपलोड करावा. फोटो असा नाही असला पाहिजे, असा नाही, या टोपी घालून नाही, फोटो ब्लर पण नाही आला पाहिजे, डार्क पण नाही, विथ गॉगल्स पण नाही, गॉगल पण चालत नाही किंवा सेल्फीसारखा पण नाही, फोटो उलटा पण नाही पाहिजे आणि गॉगल घालून पण नाही, असा वाकडा तिकडा पाहिला पण नाही. त्याची साईज वगैरे सगळं ॲक्युरेट करून तुम्ही फॉर्म सबमिट करू.